तुम्हाला गाडी वेळेवर भेटते का? हां, आणि शाळेच्या टायमिंगमध्ये एस टीच्या फेऱ्या मिळता जातात का तिथून? बिंदास बोला, काही फरक नाही पडत. जातात का? नाही. बरं, गाडी शाळेच्या मुलांसाठी थांबते का? हां, नाही ना. या संगमनेर आगारामध्ये प्रवासी वाहतूक करताना वेळेवरती शाळेच्या मुलांना पण बस मिळत नाही आणि ज्या रूटवर गाड्या चालतात त्या फॉर्म प्रम प्रमाणे त्याची नियोजन केलं जात नसल्यामुळे ऐन वेळेला शाळेच्या मुलांच्या वेळा चुकतात आणि जो त्रास सहन करावा लागतो पब्लिकला, याला सर्वस्वी प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा आ या ठिकाणी अंदाज बांधायला हरकत नाही. म्हणून संगमनेर आगारातील कर्मचाऱ्यांना आणि आगार व्यवस्थापक यांना आमची विनंती आहे की आपल्या आगारातील टायमिंग फॉर्मपर प्रमाणे आणि जादा वाहतुकीसाठी नियोजित करावेत, अन्यथा आंदोलनाच्या दिशेने वाटचाल करावी लागेल. संगमनेर आगार. ग्रामपंचायत चॅनलच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज संगमनेर तालुक्यातील संगमनेर तालुक्यातल्या एस टी महामंडळाच्या आगारात गेलो असता मी माझ्या एका रूटवरून येताना शाळेचे मुलं मला भेटली आणि त्यांनी त्या रूटवर बस नसल्यामुळे त्यांनी माझ्याजवळ ज्या व्यथा मांडल्या त्या अनुषंगाने मुलांना घेऊन मी आगार व्यवस्थापक संगमनेर येथे गेलो असता एस टी डेपोमध्ये, तर मुलांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी प्रशासनाकडे पुरा वेळ पण नाही आणि उलट उत्तर लहान मुलांसमोर मी ज्या गोष्टी मुलांना विचारून अधिकाऱ्यांना सांगितल्या त्याच्यावर अधिकारी विश्वास ठेवायला तयार नाही आणि मनमानीने जे शेड्यूल चालवतात, फॉर्मप्रमाणे वेळेवर गाड्या देत नाही आणि मेंटेनन्सचा अभाव असलेल्या गाड्या त्या रूटवर पाठवल्यामुळे या विद्यार्थ्यांची अशी हाल होती. म्हणून आगार व्यवस्थापकाच्या संदर्भात महाराष्ट्रभर ही कंडिशन असल्यामुळे मी माझ्या तालुक्यातल्या डेपोचं पहिलं बघितलं आणि या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी वरिष्ठांना हे निदर्शनास आणून देऊ इच्छितो, सुधारणा लवकर न झाल्यास आंदोलन उभारले जाईल असे मुलांचे आईवडील सांगतात. जेणेकरून प्रशासनाची व एस टी महामंडळाची बदनामी होणार नाही याकडे प्रशासनाने लक्ष द्यावं, अन्यथा आंदोलन करण्याची वेळ त्यांच्यावर येईल. अशी घटना घडू नये या चॅनलच्या माध्यमातून सर्व एस टी महामंडळातील अधिकाऱ्यांना विनंती आहे. कर्मचाऱ्यावर कारवाई करून होत नाही, परंतु तुमच्या मॅनेजमेंटचं मेंटेनन्स विभाग असेल, शेड्यूल प्रॉब्लेम असेल, या तुम्हाला सांगतो परत आपल्या पंपरप्रमाणे तुम्ही गाड्या चालवताय का, जादा वाहतूक कशी करताय याच्यावर लक्ष फोकस करा.